जमादार सन्माननीय रमजान सुभेदार या मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन होत आहे.
शिवयोगी सिद्धराम सोलापूर ग्राम, शिवयोगी सिद्धराम सोलापूर ग्राम.
धन्यवाद. प्रतिमा पूजन केल्याबद्दल सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार. आताच प्रतिमा पूजन आपल्या गावात आपल्या महान परंपरेनुसार प्रत्येक कामाची सुरुवात दीप प्रज्वलनाने होत असते, तरी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. तरी गावातील सर्व सन्माननीय प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. सर्वांचे मनस्वी आभार मानतो आणि विनंती करतो की सर्व मान्यवरांनी स्थानपन्न व्हावं. तसेच संगीत व वाद्य पूजा करण्यासाठी मी सन्माननीय शावरशेठ बिराजदार उद्योजक यांना विनंती करतो की त्यांनी संगीत व वाद्यपूजा करून घ्यावी.
संगीत ಗುರುವೇ. ದೇವಗಿರಿಯ ನಂದಾದೀಪ ಶ್ರೀ ಗುರು ಪುಟ್ಟರಾಜ. ಸಂಗೀತ ಸಾಮ್ರಾಟ ಗುರುವೇ ಶ್ರೀ ಗುರು ಪುಟ್ಟರಾಜ. ದೇವಗಿರಿಯ ನಂದಾದೀಪ ಶ್ರೀ ಗುರು ಪುಟ್ಟರಾಜ.
यांच्या हस्ते सांस्कृतिक वाद्य संपन्न झालेला आहे. तसेच या मातीचे ऋण या मातीचे या धरतीचे ऋण फेडण्यासाठी आणि या रंगमंचाची पूजा करण्यासाठी मी सन्माननीय अण्णारावजी बाराचारे साहेब, जिल्हा परिषद सदस्य, पक्षनेते, दक्षिण सोलापूर तालुक्याचे मुलुक मैदानी चौक आमचे नेते सन्माननीय अण्णारावजी बाराचारे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी स्टेज पूजा करून घ्यावी. तसेच सन्माननीय महासिद्ध बिराजदार पैलवान ग्रामपंचायत सदस्य यांनी देखील स्टेज पूजा करून घ्यावं ही मी नम्र विनंती. सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य महासिद्ध बिराजदार पक्षनेते सन्माननीय अण्णारावजी बाराचारे साहेब, सन्माननीय अण्णारावजी बाराचारे साहेब, सन्माननीय महासिद्ध पैलवान बिराजदार यांच्या हस्ते स्टेज पूजा होत आहे. या मातीचे ऋण फेडण्यासाठी आणि या रंगमंचाची पूजा सन्माननीय अण्णारावजी बाराचारे साहेब, जिल्हा परिषद सदस्य व सन्माननीय महासिद्ध बिराजदार पैलवान ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते संपन्न झालेले आहे. धन्यवाद. तसेच वेळ न घालवता आणि आपल्या सर्व गावातील नागरिकांना, प्रमुख पाहुण्यांना, या नाटकाचा आनंद घेण्यासाठी बसलेल्या सर्व कलाप्रेमींना वेळ न घालवता ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत तो क्षण म्हणजे या नाटकाचा उद्घाटन. तरी सन्माननीय महेशदादा बिराजदार सन्माननीय महेशदादा बिराजदार यांना विनंती करतो की त्यांनी या नाटकाचं उद्घाटन करून रंगमंचाला कला सादर करण्यासाठी संधी द्यावी. सन्माननीय महेशदादा बिराजदार तसेच आपल्या गावचे विद्यमान सरपंच महेश अण्णा पाटील यांना देखील विनंती करतो की त्यांनी उद्घाटन कार्यक्रम करून या नाटकाच्या प्रयोगास सुरुवात करून द्यावी. तसेच सर्व सन्माननीय नागरिकांनी उपस्थित राहून या नाटकाचं उद्घाटन करावं.
सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी स्थानबद्ध व्हावं. सन्माननीय महेश दादा बिराजदार यांच्या हस्ते या नाटकाचे उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. सन्माननीय.